नमस्कार. रामकृष्ण हरी. रामकृष्ण वाचा, भाव हा मनाचा. आता भाव आणि स्वभाव यामध्ये जमीन आसमानाचं अंतर आहे. फक्त एकच आहे, या दोन्हीमधला फरक समजावून घेतला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जो भाव आहे याला स्वातंत्र्य दिलं पाहिजे. ह्या भावाला जर गुलाम करून आपण राहिलो तर एकही सुख आपल्या वाट्याला आयुष्यात येणार नाही किंवा आपण समाधानी जगलो याचं समाधान आपल्याला कधी भेटणार नाही. आता स्वभाव म्हणजे काय, तर माणूस चिडचिड असतो, रागवतो, रडतो, हसतो, खेळतो, असे विविध तडकाफडकी बोलतो, एखादी शिवी देतो. हा स्वभाव आहे माणसाचा. लगेच इमोशनल होतो, बऱ्याच गोष्टी स्वभावामध्ये येतात. पण भाव भाव हा आतून येतो, तो जपला जातो. ते एक अस्तित्व आहे आपलं. काही जण म्हणतात बघा, निसर्ग हाच देव आहे, जगात देव एकच आहे, मूर्तीची पूजा करून काय होणार आहे, इथं असं सांगितलेलं आहे, तिथं तसं सांगितलेलं आहे. प्रत्येकजण आपापल्या मार्गानं आपापल्या गोष्टी सांगत असतो. पण ज्या वेळेला माणसाला खरं ज्ञान प्राप्त होतं, तो खरा ज्ञानी होतो होतो त्यावेळेला त्याला कळतं की यामध्ये काय गंमत आहे किंवा सत्य काय आहे. त्यावेळेला त्याला कुणाच्याही विचारांची किंवा कुठल्याही उपदेशाची गरज पडत नाही. आता ज्ञानेश्वर महाराजांनी खूप छान सांगितलेलं आहे, आपली आपण करावी घडण. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत रोज घडत असतात, या सगळ्या स्वभावापेक्षा भावावर अवलंबून आहेत. देव म्हणतात आम्हाला तुमच्या स्वभावाशी काही देणं घेणं नाही, तिकडं तुम्ही कसंही राहा, कसंही वागा, आम्हाला तुमचा स्वभाव चेक करायचा नाही, पण तुमच्या अंतरीचा जो भाव आहे त्या भावाशी आम्हाला देणं घेणं आहे. आणि हे जे भाव असतात, आता एक उदाहरण द्यायचं झालं तर श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचं एक छानसं उदाहरण आहे. अर्जुन काय करायचा, आपण अर्जा अर्जुनाला तसं हलक्यात घ्यायला नको, कारण तो पण खूप करामती होता. असा आपण साजूक बिजूक म्हणतो तसा एवढाही नव्हता अर्जुन. त्याच्या पण एकच पत्नी नव्हता, एकच बायको त्याची आहे पत्नी असं काही नाही. आणि साशंकता शंका सतत तो घ्यायचा.
खुद्द भगवान श्रीकृष्णांच्यावरती सुद्धा त्यांनी बऱ्याच वेळा शंका घेतलेल्या आहेत. सुरुवातीला म्हटला मी येतो युद्ध कराय, नंतर लागला नाटकं करायला. देव म्हटला तुला यायचंच नव्हतं तर फॉर्म कशाला भरलास आधी, आता तुला काय माघारी फॉर्म घेता येणार नाही. ह्या गोष्टी सगळ्या झाल्या, ह्या ऐकायला सोप्या वाटतात, विनोद म्हणून सोप्या वाटतात, पण एक गोष्ट ठाम आहे, भाव. त्या श्रीकृष्णावरती अर्जुनाची एवढी निष्ठा होती की साक्षात लक्ष्मीची सुद्धा एवढी निष्ठा नव्हती. त्याला शंका यायची कधी कधी, देव आपल्याला हे करायला होतोय, ते करायला होतोय, ते करायला होतोय, पण देवाने सांगितलं की त्याच्या शंकेचं निरसन व्हायचं. इथं भक्तीपेक्षा निष्ठेला जास्त महत्त्व दिलेलं आहे. एक दिवस असाच तो देवाला बरंच काही काही विचारत असतो. देवाला कळतं की हा बहुतेक आपली फिरकी घेतोय. आणि मग तो म्हणतो, तुम्ही फक्त मलाच ज्ञान सांगताय, अजून कुणाकुणाला सांगितलं होतं? श्रीकृष्ण हसतात आणि म्हणतात, मी सूर्याला एक आहे ह्याच्या अगोदर ज्ञान सांगितलेलं आणि पार्था आता मी तुला हे ज्ञान सांगतोय. तो म्हणतो ठीक आहे. तरी पण त्याचं समाधान थोडंसं होत नाही. म्हणतो सूर्याला ह्यांनी कसं ज्ञान सांगितलं असेल? आणि त्यावेळेला मग श्रीकृष्ण आपलं खरं स्वरूप, ब्रह्मस्वरूप, जे काय आपलं स्वरूप आहे देव म्हणून, ते रूप अर्जुनाला दाखवतो. ते साक्षात ईश्वरी रूप त्यांनी त्याच्या पत्नीला लक्ष्मीला कुणालाही दाखवलेलं नाही. फक्त अर्जुन एकटा वाटेकरी आहे. का? फक्त भाव, निष्ठा. याचा सरळ आणि साधा अर्थ असा होतो की आपला भाव जर चांगला असेल, निष्ठा चांगली असेल, तर आपल्याला कोणाच्या सल्ल्याची कशाचीच गरज भासत नाही. कारण त्या भावाची घडणं जड घडवी आपलं जीवन, ती घडण घडली पाहिजे, तो भाव उत्पन्न झाला पाहिजे. आणि भाव असा कृत्रिमरित्या बसवता येत नाही, तो उत्पन्नच व्हावा लागतो. असाच श्रीकृष्ण अर्जुन असे बसलेले असतात. आता देवाची एवढी फिरकी घेतली म्हटल्यावरती देवाला पण वाटतं थोडंसं आता ह्याला पण सुनावलं पाहिजे. तो ध्यान करायला बसलेला असतो, ध्यानस्थ बसायच्या तयारीत असतो. कोण? अर्जुन. मांडी बिंडी घालतो, सगळी तयारी होते.
आणि मंत्रपठण वगैरे करणार एवढ्यात श्रीकृष्ण म्हणतात, काय रे पार्था, त्या झाडावरनं एवढ्या त्या चिमण्या का ओरडतायत, किती आवाज येतोय, चिव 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 चिव, तुला त्याचा काही त्रास होत नाही का? आपल्याला माहिती आहे त्यांनी एक डोळासुद्धा कसा फोडला अर्जुनाने, त्याला एकच हे दिसायचा डोळा. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, मला तर काहीच ऐकायला येत नाही, मगाशी येत होतं ऐकायला, पण आता माझी एक मानसिक तयारी झालेली आहे ध्यान धारणेला बसायची, त्यामुळं मी ते अवॉइड केलं, सोडून दिलेलं आहे मी सगळं. ब काय काम होतं पण देवा? देव म्हणतो, मला ते बरोबर नाही वाटत बरं का, ते लय चिवचिवाट चाललेला आहे त्यांचा, ते काय झालंय ते जरा बघतोस का? देवाला त्याला उठवायचं होतं तिथून. अर्जुन म्हणतो, मी मगाशीच बघितले देवा, ते एक चिमणी आहे ना झाडावरची, तिचं घरटं पडलंय खाली, त्यामुळं ती चिवचिव करते आणि ती ओरडते, त्यामुळं बाकी चिमण्या तिथं गोळा झालेल्या आहेत. मग देव म्हणतो, उठ, जा ते घरटं त्याचं लावून दे, म्हणजे ते चिवचिवाट करणार नाहीत. अर्जुन तिथंच बसून राहतो. शेजारी धनुष्य असतं त्याच्या, आता तो धनुर्धारी सतत त्याचं धनुष्य बरोबरच धनुष्य घेतो आणि तिथं बसूनच तो बाण लावतो आणि ते खाली पडलेलं चिमणीचं घरटं बरोबर त्या झाडावर होतं तिथं सेटिंग करतो, लावून टाकतो. आजोबाई श्रीकृष्ण बघतच राहतो, हे काय केलं पार्था, हे कसं काय तुला जमलं? तर तो म्हणतो, तुमची आज्ञा आणि त्याच्यामध्ये माझी असलेली निष्ठा, भाव यामुळे मला हे सहज शक्य होतं. जोपर्यंत तुम्ही माझ्या पाठीशी आहात तोपर्यंत मला कशाचीही चिंता नाही. आणि एवढ्या एका गोष्टीमुळं अर्जुन सगळ्यात आवडता म्हणून शेवटपर्यंत देवाचा राहिलेला आहे. अगदी युग संपली तरीसुद्धा दोघांचं नातं अजूनसुद्धा संपलेलं तुटलेलं नाही. एवढं सोपं नाही वाटतं आपल्याला, एवढं सोपं नाही. आपण आपला भाव चांगला ठेवायसाठी बरीच माध्यमं आपल्याकडे आता आहेत आणि सगळ्यात खडूस माध्यम, सगळ्यात म्हणजे विचित्र आपण बघतो मीडियामध्ये, तिथं श्रीकृष्ण असा म्हणला, अर्जुन तसा म्हणला, ज्ञानेश्वरांची एखादी ओवी, एखादा अर्थ, असे तुकडे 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 करून दाखवलेले असतात आणि त्याची पार्श्वभूमी पुढचं हे काहीच माहीत नसतं आणि तेवढ्या ह्याच्यावरतीच आपण सगळं हे लावत बसतो. आणि कधी कधी एखादी ओवी अशी येते की तिथं देव खोटं बोललेला असतो किंवा अर्जुनाने काहीतरी वेगळी करा, मग आपण म्हणतो काय हे देव पण असेच वागतात.
फार अज्ञान आहे हे. आपण गीता ज्ञानेश्वरी ही पूर्ण ज्यावेळेला समजावून घेऊ, ज्ञानेश्वरी ही महाराष्ट्राची सरस्वती आहे, ही पूर्ण आपण ज्यावेळेला समजावून घेऊ त्याच वेळेला आपल्याला ह्याच्यावरती बोलायचा अधिकार आहे. तोपर्यंत कानावरती हात ठेवले पाहिजेत आणि पहिलंच ज्ञानग्रहण सगळं केलं पाहिजे. आपण प्रवचन ऐकतो, प्रवचनामध्ये आपण खूप लीन झालेलो असतो, इतकं की आपल्याला त्या प्रवचनकारांच्या सगळ्या गोष्टी खऱ्या वाटतात आणि तो मंडप सोडून आपण बाहेर आलो की म्हणतो जाऊ दे मरू दे. म्हणजे हा भाव आपला अजून त्याचं सेटिंग झालेलं नाही, सेटल आपण त्याला केलेला नाही. आणि ह्या अज्ञानामुळं आपल्याला तो देव, धर्म, ते गीता हे काही कळत नाही किंवा आपण अनभिज्ञ राहणार आहोत या गोष्टीपासून. तरी मेहरबानी करून आपल्याला इतकी सोपी आणि छान ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरांनी करून दिलेली आहे. आपण नेहमी म्हणतो, ज्यावेळेला आळंदीतून पालखीचं प्रस्थान पंढरपूरला होतं त्यावेळेला कळस हलतो. बरेच आपण टी व्हीला, यूट्यूबला वगैरे व्हिडिओ बघतो. मग तो कळस का हलतो, इतर दिवशी का हलत नाही? अरे तो राजा आहे आळंदीतला ज्ञानेश्वर, त्याचं गाव आहे ते. इतर दिवशी का त्या कळसाला हलावंसं वाटत नाही? इतर दिवशी तो हलत नाही कारण स्वतःसाठी नऊ हजार ओव्या लिहिल्या महाराजांनी, पण कुठल्याही ओवीत आम्हाला असा त्रास झाला, आम्हाला यांनी असं केलं किंवा आमचं हे कार्य संपलं, आता आमचं बरंच काही काही किती मोठेपणा अजून भेटला असता ज्ञानेश्वर महाराजांना महाराजांना जास्त राहिले असते तर. एकाही ओवीत चुकूनही त्यांनी कुठलीही आपल्यासाठी एकही ओवी त्यांनी राखीव ठेवलेली नाही. किती ज्ञान आहे आणि किती लोकांच्यासाठी हे विश्वची माझे घर म्हणणारा एकमेव ज्ञानेश्वर आहे, आपण वारंवार म्हणतो. मग तो कळस का हलतो? तर तो कळस हलतो कारण हे सगळेजण जमलेत आता आणि पालखी निघाली पंढरपूरला. इतकी उत्सुकता आहे देवाला भेटायची आणि ते ज्ञानेश्वरांना एवढा आनंद होतोय की हे सगळं आपलं अध्यात्म किंवा आपला संप्रदाय हा अजून जिवंत आहे आणि जिवंत राहायला पाहिजे, त्याची एक चुणूक आहे ती.
आणि म्हणून तो कळस हलतोय, आपल्याला जाग करतोय, पण अजूनही जाग होत नाही. काही जण म्हणतात ज्ञानेश्वर महाराज श्रीमंत होते का, गरीब होते? अहो कसे गरीब असतील ज्ञानेश्वर महाराज? ज्या जयाच्या दारी सोन्याचा पिंपळ, सोन्याचा पिंपळ आहे, तो वाढतच चाललेला आहे. रेड्यामुखी वेद बोलविला, असा रेडा होईल का ह्या विश्वात कधी जो वेद बोलेल? दुसरी गोष्ट आहे भिंत, निर्जीव भिंत चालवली, चालवू शकतो का? श्रीहरिकोटावरनं दोन तीन वेळा टेस्टिंग झालं, पहिलं फेल झालं, दुसरं यान गेलं, किती कौतुक केलं जगानं. अहो पण इथं ती सगळं तंत्रज्ञान वापरून केलेलं आहे, पण इथं निर्जीव काही नाही, तंत्रज्ञान नाही, घेणं नाही देणं नाही, चल म्हटलं की ती भिंत हललेली आहे. काही मूर्ख त्यांच्या पंक्तीस कधीच बसू नये, असे मूर्ख म्हणतात विद्वान की खरोखर हल्ली होती का भिंत? अशा मूर्खांना एक प्रश्न विचारावा असा वाटतो, श्रीहरिकोट्यावरती तिथून यान गेलं, तू काय त्याच्याबरोबर लोंबकळत गेला होतास का? ते तिथपर्यंत गेलं का नाही बघायला? तिथं जाऊन तुझं धाडस होतोय का विचारायचं? अहो या काही गोष्टी जास्त दिवसाच्या नाहीत, सातशे सव्वा सातशे वर्षापूर्वीचा हा काळ आहे. पाच हजार वर्षापूर्वीचा श्रीकृष्णाचा काळ, ज्ञानेश्वरांचा सातशे सव्वा सातशे वर्षाचा काळ आहे. सगळे पुरावे आहेत, जिथल्या तिथं मंदिर आहेत, ज्या त्या नद्या, पाणी, तळं, झाडं अजूनही जिथल्या तिथं आहेत. आता त्यावेळेला जर समजा तशी असतं कुठलं C C T V camera किंवा कुठलं काय, तर त्या गोष्टी जी अशी माकडं असतात त्या माकडांना दाखवायला भारी झालं असतं काम. म्हणून असं काही नाही. अंतर मन हा कॅमेरा आहे आपला कॅमेरा, इथून टिपलं पाहिजे काय ह्या जगामध्ये काय आहे आणि काय नाही. अरे जगाचं कशाला, जगाचं दे सोडून फक्त महाराष्ट्रामधलं बघ, महाराष्ट्रामधली देवदेवता यांचं चरित्र वाचलं पाहिजे आणि ज्ञान घेतलं पाहिजे. त्यावेळेला आपला जो भाव आहे अंतःकरणातला तो आपोआप न सांगता तयार होतो. आणि मग जिथे भाव तिथे देव. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशान पावायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. तुकडोबांनी सांगितलेलं आहे की हे भाजीपाला किती स्वस्त असतो. काही लोक देव, उदबत्ती, फुलं हे ते सगळं व्हायचं, भाव नाही मनात, आणि रोज ते देवाजवळ गाऱ्हाणं गायचं जाऊन. आणि परत कुणीतरी सांगायचं हे दहा वेळा करा, हे वीस वेळा करा, एक वर्ष करा, मग तुम्हाला फरक पडेल. फरक पडेल. ते इंजेक्शन देतात ना डॉक्टर आणि मग सांगतात की तुम्हाला आता फरक पडेल. यासारखं हे आता वातावरण तंत्रमंत्रवाले निर्माण करतात. आणि मग झाले की हो दहा वार झाले. काय काही तर इतके हे बुधवार सोडून सगळे उपवास धरतात. नशीब अजून बुधवार धरत नाहीत. मग झाले ना आमचे अकरा झाले, एकवीस झाले, तुम्ही सांगितलेलं ते हे झालं ते झालं, पण काय फरक पडला नाही अजून. आणि मग शेवटी काय म्हणतात माहिती आहे का ते मूर्ख, कुठला आलंय देव आणि कुठला आले काय, कुठेच काय त्याचा फरक पडेना. अरे फरक पडणारच नाही तुला. तुला फरक कधी पडेल माहिती आहे का? ज्या वेळेला तुझे दात तोंडात राहणार नाहीत, सगळी केसं पिकतील, त्वचा सगळी अशी हलेल आणि तू असा कुठंतरी घाणीत पडलेला असशील, कोणी येत नाही उचलायला, हात लावायला. त्यावेळेला तू म्हणतोस काहीतरी बोलाय जातो, घरातले म्हणतात कोणीतरी बाहेरचा माणूस आलेला असतो, काय ते हो तुमचं म्हातारं किंवा म्हातारी बडबडते बघा जरा. घरातले म्हणतात तो अतिशहाणा असतो. घरातले माणसं म्हणतात नका त्याच्याकडे लक्ष देऊ, आरो सु आव जाऊ सुद्धा बोलवत नाहीत. म्हातारं हा शब्द, म्हाताऱ्याला म्हातारं इकडे या तिकडे जाणे, म्हातारं असंच आहे, म्हातारं तड तसंच आहे, असे शब्द वापरले जातात. आणि ते म्हातारं ना त्याच्याकडं नका लक्ष देऊ, ते आता सगळे विसरायला लागले. अल्झायमर झालंय, that is called Alzheimer. किती छान शब्द शोधून काढलेला आहे. अरे का होतोय तुम्हाला अल्झायमर? कारण आयुष्यभर कसलाही भाव मनात ठेवलाच नाही, मग ती बुद्धी भ्रष्ट होत चाललेली आहे, आठवत नाही, लक्षात राहत नाही. मग ते एकदम कुत्र्यासारखे हाल होतात. तुकडा टाकायचा तेवढाच खायचा, चघळायचा आणि झोपायचं. तुम्हाला म्हणजे भाव कधी कळेल आणि देव कधी कळेल, तर ह्या अवस्थेमध्ये तुम्हाला देव कळल्याशिवाय राहणार नाही आणि भावसुद्धा कळल्याशिवाय राहणार नाही. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जय Ramkrishna Hari. Thank you, have a good day.